कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा धक्का. दिनेश अप्पा उर्फ जाधव यांचं उद्या असंख्य कार्यकर्त्यांसह व युवकांसह सुनील तटकरे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होणार. काय बोलतायत पाहूया.
प्रथम सर्वांना तुम्ही आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. कारण 15 वर्षापासून मी निस्वार्थी आमदार महेंद्र थोरवे यांची सेवा करत आलेलो आहे. पण कुठंतरी पक्षामध्ये असताना वारंवार आपल्याला डावललं जात होतं. कुठलाही कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही का असो, प्रत्येक गोष्टीला आपल्याला कधी कुठल्या गोष्टीचं म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, पण आपण ना एक बोलतो ना, आपल्याला आज अशा उद्या अशा अशा करून करून 15 वर्ष आपण त्यांची निस्वार्थी सेवा केली. पण कुठेतरी आपल्याला वाटलं का बाबा नाही, आपल्याला ह्या ठिकाणी योग्य नाही. म्हणून आज मी आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच या कोकणचे भागीदार आदरणीय तटकरे साहेब, तसेच या कर्जत खालापूरमधील एक बुलंद तोप आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या 10 वाजता मी प्रवेश करत आहे. आणि म्हणजे त्यांच्या सहवासामध्ये जाऊन मला एक असं वाटतंय का एक चांगलं व्यक्तिमत्व, प्रेमळ व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याकडे गेल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारची आशा नाही, पण एक आपल्याला एक आशीर्वाद, चांगला आशीर्वाद म्हणून त्यांच्याकडे आपण चाललो आहे. प्रथम आदरणीय रोखठोक बोलणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपले साबळे साहेब, यशवंत साबळे हे म्हणजे एक प्रेमळ व्यक्तिमत्व, रोखठोक व्यक्तिमत्व आहे. त्यांचा माझा संबंध आहे. साहेबांनी मला बोलवले, दिनेश बघ तुला कसं काय होतं, तू माझ्याकडे ये. आणि मी त्यांच्याकडे त्यांना भेट देऊन आल्यामुळं साहेब कुठल्या पक्षाचे आहेत काय त्याचं मला नाही आहे, पण साहेब एक चांगलं व्यक्तिमत्व यशवंत साबळे म्हणून मी त्यांना भेटायला गेलो. दुसरा आदरणीय पंकज रुपवते हे माझे बंधू आहेत, ते खोपोलीचे उबाठाचे शहर प्रमुख आहेत. तसेच झाले नितीनदादा सावंत आणि त्याच्यामधून तालुका अध्यक्ष एकनाथ पिंगळे हे माझे जुन्यापासून ते माझ्यावर चांगलं प्रेम करतात, त्यांचा आशीर्वाद मला नेहमी मार्गदर्शन असतं. आणि त्यांनी त्यांची बैठक चालू असताना त्यांनी त्या ठिकाणी गेलेलो आहे. बैठक आता भेट गाठ करू आपण काही कुठल्या कुठल्या ह्याचा लागिनदार नाहीये, तर आपल्याला कुठेही बंधन असतात. मी कुठेही स्वतंत्र होतो. मी त्यावेळेसच मला वाटतंय एक 10-15 दिवसापासून हे सर्व गोष्टी आमदार महेंद्र थोरवेंना जय महाराष्ट्र टोकलेला होता. त्याच्यामुळे मी प्रत्येक पक्षाला माझे वैयक्तिक रिलेशन असल्यामुळे मी कुठेही जाऊन भेटू शकतो. असं नाही का आपण तिथं उबाठाला भेटलो म्हणजे उबाठामध्ये पक्ष प्रवेश करतोय, बीजेपीवाल्यांना भेटतो म्हणजे बीजेपीमध्ये पक्ष प्रवेश करतोय, असं ना. माझं वैयक्तिक त्या लोकांशी एक नातं जोडलेलं आहे आणि मी त्यांचा आदर करतो, ते माझा आदर करतात, म्हणून मी त्या ठिकाणी गेलेलो आहे. आता राष्ट्रवादीकडे जाणं, राष्ट्रवादी हा पक्ष खोपोली खालापूरमध्ये हा भक्कम पक्ष आहे आणि राष्ट्रवादी म्हणजे लोकांना जवळ, पक्षाला वाढवणारा हा पक्ष आहे. मग त्या पक्षामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही प्रकारची विजा पोचत नाही, त्या सर्वांना सामावून घेणारा हा कुटुंब आहे. त्या कुटुंबामध्ये मला जातो मी, त्यामुळे मला आनंद आहे.
आता सध्या तर आदरणीय आपले सुधाकर भाऊ गारे यांच्या राष्ट्रवादीमध्ये उद्या मी पक्षप्रवेश करत आहे. मी कुठल्याही गोष्टीचा तिथं हेतू ठेवला नाहीये. आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाने मला काम करायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मला काम करायचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घराघरामध्ये आणि आदरणीय सुधाकर भाऊ यांचं काम आणि सुधाकर भाऊ हे कसे घराघरामध्ये पोहोचतील हे मी उद्याच्या प्रवेशानंतर प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन भाऊंचं काम, राष्ट्रवादीचं काम करणार आहे. आणि मला पक्षाचं काम करायची मला स्वतःला एक इच्छा आहे, म्हणून मी त्या पक्षामध्ये प्रवेश करतोय. वर्ग कर्जत खालापूरमध्ये नाही, रायगड जिल्ह्यामध्ये, बरोबर आहे. आणि कर्जत खोपोलीमधील नगरपालिका ही खूप महत्त्वाची नगरपालिका म्हणून मानली जाते. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण जेव्हा प्रवेश करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा खोपोली नगरपालिकेवर कसा फडकल या भूमिकेमधून मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि जास्तीत जास्त संख्येने कुठेही कार्यक्रमाला गेलो, 100-200 मुलं माझ्यासोबत माझे जे आहेत, माझे भाऊबंद, माझ्या कुटुंबामधले, ते माझ्या नेहमी सोबतच असतात. आणि उद्याचा पक्षप्रवेश हा आता बोलण्यापेक्षा उद्या कसा होतोय हे तुम्ही पत्रकारांनी पण बघाल आणि ज्याच्याकडे जाणार आहे ते पण बघत बसतील.